NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
बन्सी महाराज मिठाईवाले दालनात पंधरा प्रकारचे मोदक, शंभरहून अधिक प्रकारचे रुचकर मिठाई खास गणेश उत्सवानिमित्त ग्राहकांसाठी उपलब्ध. अहमदनगर येथील सुप्रसिद्ध असलेले एकशे पाच वर्ष यांची परंपरा असलेले बन्सी महाराज मिठाईवाले यांनी गणेश उत्सवानिमित्ताने ग्राहकांसाठी शंभरहून अधिक प्रकारचे रुचकर मिठाई आणि पन्नास प्रकारचे चटकदार नमकीन उपलब्ध करून देण्यात आले आहे. गुलमोहर रोडवरील बन्सी महाराज मिठाईवाले शाखेत खास गणेश उत्सवानिमित्त खवा मोदक, मलाई मोदक, केशर मोदक, कोकोनट मोदक, उकडीचे मोदक, काजू मोदक, ड्रायफ्रूट मोदक यांच्यासह पंधरा प्रकारचे विविध प्रकारचे मोदक या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. खास महालक्ष्मीसाठी फराळाचे पदार्थ म्हणून करंजी, अनारसे, चकली, शंकरपाळे, मसाला शेव आणि बरंच काही या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. बन्सी महाराज मिठाईवाले या दालनात दीपावली, गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, गुढीपाडवासह विविध सणानिमित्ताने विविध प्रकारच्या भेटवस्तू आणि आकर्षक असे खवयांचे वस्तू ग्राहकांसाठी उपलब्ध असतात. यामुळे खास गणेश उत्सवानिमित्ताने पंधरा प्रकारचे मोदक उपलब्ध असल्याने ते दालनाला भेट देण्याचे आवाहन संचालक गोविंद जोशी यांनी केले आहे.
गण गणपतीच्या निमित्ताने बन्सी महाराजांच्याकडे आलेले, पण तिकडे विविध प्रकारचे बरेचसेच मोदक, नऊ प्रकारचे जवळजवळ मोदक आहेत. काजू कतली, कॅडबरी, मावा वगैरे असे खूप छान मिळतात, चविष्ट आहेत आणि फ्रेश असतात. आणि अशी बरीच मिठाई त्यांच्याकडे चांगल्या प्रकारची मिळते. गणपतीच्या निमित्तानं आम्ही इकडे येऊन घेतो, आपण पण येऊन इकडे खरेदी करावी.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन घोरपडे. पहिल्यांदी गणपती चतुर्थीच्या शुभेच्छा सगळ्यांना. इथं आम्ही आता बन्सी महाराज स्वीटमध्ये आलो आहे, गुलमोहर रोड. इथं आपण गणपती चतुर्थीनिमित्त दहा ते पंधरा प्रकारचे मोदक आपल्याला इथं स्वीटमध्ये मिळतात. आत्ता आम्ही इथं मोदक घेतलेत, मोतीचूर लाडू घेतलेत उद्याच्या प्रसादासाठी आणि खूप व्हरायटीमध्ये स्वीट आहेत. आपण एकदा व्हिजिट करू शकता.
आज मी या ठिकाणी बन्सी महाराजमध्ये आलेले आहे. आपल्या बाप्पांचं आगमन होत आहे, तर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक खायला भेटतात. तसंच आपल्याला दिवाळीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे फराळ खायला भेटतं आणि इथे पन्नासहून अधिक मिठाईचे प्रकार भेटतात. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
आज काय खरेदी केलंय तुम्ही?
आज आम्ही उकडीचे मोदक खरेदी केले.